रात्रीच्या प्रवासात अचानक समोर आलेला मोठा अपघात, अनलौकिक भीती आणि त्या एका क्षणात घेतलेले स्वामी समर्थांचे नाव. ही कथा आहे एका सत्य अनुभवाची, जिथे स्वामींनी आपल्या भक्ताला अदृश्य कवच देऊन संकटातून बाहेर काढले. अशीच भक्तिमय, भावनिक आणि सत्य घटनांवर आधारित कथा ऐकण्यासाठी Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. रात्रीचे 11:30 वाजले होते. संपूर्ण रस्ता ओस पडलेला. पावसाचे हलके थेंब पडत होते आणि फक्त बाईकच्या हेडलाईटमध्ये दिसणारा तो काळा रस्ता. संतोष नावाचा तरुण आपल्या गावी निघाला होता. कामानिमित्त उशीर झाला होता. आईने फोनवर सांगितले होते, बाळा, उशीर झाला तरी घाई करू नकोस, स्वामींचे नाव घेत ये. संतोषच्या बाईकच्या हेडलरवर स्वामी समर्थांचा छोटासा फोटो होता. तो नेहमीच त्या फोटोकडे पाहून म्हणायचा, स्वामी आजही तुमच्याच भरवशावर आहे. रस्ता घनदाट जंगलातून जात होता. अचानक बाईकच्या पुढे काहीतरी हालचाल झाली. क्षणभरात समोरून एक मोठा ट्रक भरधाव वेगात आला. हेडलाईट्स थेट डोळ्यांवरती. संतोष पूर्णपणे गोंधळून गेला. ब्रेक दाबायचा की बाजूला घ्यायची काहीच कळेना. त्या एका क्षणात त्याच्या तोंडातून नकळत शब्द निघाले, श्री स्वामी समर्थ. आणि पुढच्या सेकंदाला जे घडलं ते मानवी बुद्धीच्या पलीकडचं होतं. बाईक आपोआप रस्त्याच्या कडेला सरकली, जिथे खरं तर खड्डा होता. पण तिथे बाईक थांबलीच नाही. ट्रक वाऱ्यासारखा पुढे निघून गेला आणि संतोष जिवंत होता, सुरक्षित होता. त्याचे हात थरथरत होते, डोळ्यात पाणी होतं. तो बाईक थांबवून खाली उतरला आणि समोर पाहतो तर स्वामींच्या फोटोवर पाण्याचा एक थेंबही नव्हता. जणू काही अदृश्य कवचच त्याला वळून उभं केलं होतं. तो रडतच म्हणाला, स्वामी, आज तुम्ही नसता तर. थोडा वेळ सावरून तो पुन्हा निघाला. पण अजून एक अनुभव बाकी होता. गावाजवळ येताच बाईक अचानक बंद पडली. आजूबाजूला एकही घर नाही, मोबाईल नेटवर्क नाही आणि त्या शांततेत अचानक पावलांचा आवाज. संतोषच्या अंगावर काटा आला. मनात एक अनलौकिक भीती निर्माण झाली. तो घाबरून स्वामींच्या फोटोसमोर बसला. डोळे मिटले आणि अखंड नामस्मरण सुरू केलं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि क्षणातच जणू कोणीतरी त्याच्या पाठीवर हात ठेवला. डोळे उघडतं तर कोणीच नाही, पण बाईक ती स्वतःहून सुरू झाली. तो त्या रात्री घरी पोचला. आईने दार उघडताच म्हणाली, बाळा, आज स्वामींनी तुला वाचवलं ना? संतोष काहीच बोलू शकला नाही. तो थेट स्वामींच्या फोटोसमोर नतमस्तक झाला. या अनुभवातून काय शिकायला मिळतं? संकट कधी येईल सांगता येत नाही, पण स्वामींचे नाव घेतलं तर ते क्षणात धावून येतात. स्वामींचं रक्षण दिसत नाही, पण ते जाणवतं. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची जर खरंच स्वामी समर्थांवरती श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.